नेमबाज स्वप्नील कुसाळे आपल्यासोबत आहे. स्वप्नील, काय सांगशील, या सर्व जर्नीमध्ये सगळ्यात महत्त्वाची घटना कुठे तुझ्या लक्षात आहे की त्यामुळं अ, तुझं गोल्ड मेडल हुकला?
अ, हुकला असं नाही म्हणू शकतो की अम, जेवढी मेहनत होती ती मेहनत करून मी तिथपर्यंत पोहोचलो आणि I think असं फील होतं आहे की अजून मला मेहनत करायची गरज आहे त्या लेवलला किंवा त्या गोल्ड मेडल घेण्यासाठी. सो मी ती मेहनत करणार आणि त्यासाठी गोल्ड मेडल.
पुढचा नियम काय आहे?
नियम म्हणजे आता थोडंसं टाईम घरी स्पेंड करेन. इतके वर्ष झालं मी घरी टाईम स्पेंड नाही केला. सो थोडासा जास्त नाही, बट नंतर ना त्याच्यानंतर back to my shooting life आणि माझे कॉम्पिटिशन स्टार्ट होतील.
घरच्यांपासून किती वर्ष तू दूर होता किंवा घरच्यांशी तुझा संपर्क नव्हता, पूर्ण लक्ष तुझं नियमावर होते?
अम, तसं बघायला की नॉर्मली कॉल्स तर असतातच, अम, कसे आहेत काय नाही आहेत ते. बट तसं बघायला गेलं की वर्षानुवर्ष मी घरी जातच नव्हतो. कधी काम असेल तर फक्त कोल्हापूर back to return to Pune. आणि त्याच्यानंतर बाकीचं आहे की कारण टाईमच भेटत नसायचा कधी, कारण एवढे कॉम्पिटिशन असायचे किंवा ट्रेनिंगचा टायमिंग असायचा, त्या ट्रेनिंग टाईममध्ये घरी जाऊन रिटर्न येणं तेही खूप अ, कठीण व्हायचं, कारण ट्रॅव्हलमुळे बॉडी हेक्टिक होते किंवा बॉडीला खूप अ, त्रास होतो आणि बॉडीला जेव्हा त्रास होतो तेव्हा शूटिंगमध्ये ऑब्वियसली थोडंसं अपडाऊन्स होतात आणि ते मला नको होतं, त्याच्यामुळे मी जाणं पण टाळलं होतं. So I can focus on my shooting.
किती वर्ष घरी नाही?
असं काही सांगता येत नाही, बट रिसेंटली जाण्याच्या आधी एकदा जाऊन आलोच होतो, कारण आशीर्वाद घेणं, घरच्या देवाचा आशीर्वाद घेणं महत्त्वाचं आहे. सो ते जाऊन आल्यानंतर मग त्याच्या आधी I think एक वर्ष गेलो नव्हतो.
नाही, बाहेरच्या देशाचे नेमबाज आणि आपल्यात किती फरक तुला डिफरन्स दोघांमध्ये जाणवला, किंवा ते कुठं जास्त आहेत किंवा आपण त्यांच्या तुलनेत कुठं कमी पडतो किंवा आपण जास्त आहे?
असं काही फरक नाही आहे, सगळे सेमच आहेत. त्या लेनवरती सगळे असतात, सगळ्यांचे हार्टबीट्स वाढतात, सगळ्यांचे बॉडी कंडिशन वेगळे असतात, हायपर होतात सगळेजण. त्यामुळे असं म्हणू शकत नाही की सगळेजण काय त्यांच्याकडे चांगलं आहे काय नाही. आपल्या देशामध्ये पण खूप काही गोष्टी चांगल्या आहेत आणि खूप सगळ्या गोष्टी आहेत ज्या खेळाडूंसाठी सगळं चाललेलं आहे. आणि असं म्हणू शकतो की फक्त बिलीव्ह करणं हे मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
म्हणजे सपोर्टची गरज आहे.
सपोर्ट तर आहेच घरातल्यांचा, सगळ्यांचा, सगळ्या सगळ्यांचा, बट स्वतःवरती विश्वास ठेवून करणं हे पण महत्त्वाचं आहे.
नाही, पण इत आता जे लोक येतात ते नवीन, त्यांच्यासाठी काय सांगणार आहे?
अं, काय म्हणत तुम्ही?
आता नवीन जे येतात ते खेळाडू किंवा त्यांना ऑलिम्पिकचं स्वप्न आहे, त्यांच्यासाठी काय सांगणार आहे की मेहनत कशी,
अं, मेहनत करा, स्वतः विश्वास ठेवा, आईवडिलांचं पण ऐकणं किंवा त्यांचं जे आदर करणं हे एक महत्त्वाचा गोष्ट आहे. आणि बाकी अपडाऊन्स होत राहतात लोकांमध्ये किंवा आपल्या शूटिंगच्या जे पण आहे स्पोर्ट्स त्यांचा त्याच्यामध्ये पण असं पण फील होते एका टायमिंगला की हा बाबा आता नको करायला किंवा अं, बस झालं आता किंवा होत नाही काय, बट विश्वास नाही हारणं हेच महत्त्वाची गोष्ट आहे की बस स्वतः बिलीव्ह करणं किंवा विश्वास ठेवणं गरजेचं आहे.
पुढचं टार्गेट काय?
अं, देशासाठी गोल्ड मेडल घेऊन येणं.
नक्की स्वप्नील आपल्यासोबत होता आणि पुढचं टार्गेट त्याचं देशासाठी गोल्ड मेडल मिळवणं हेच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.